नवी मुंबई खारघर सेक्टर पंधरा येथे दीड दिवसांच्या गणपतींचे विसर्जन मोठ्या उत्साहात संपन्न. रविवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस नवी मुंबई खारघर सेक्टर पंधरा घरकुल स्पॅगेटी समोरील जय श्री हनुमान ग्रामविकास मंडळ कोपरागाव तलाव या ठिकाणी दीड दिवसांच्या गणपतींचे विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात, आनंदात, वाजत गाजत, नाचत संपन्न झाला. एकूण सातशे पस्तीस गणेश मूर्ती विसर्जित झाल्याची माहिती खारघरमधील स्वच्छता निरीक्षक अजय ठाकूर यांनी दिली. या निमित्ताने खारघर सेक्टर तेहतीस येथील एन एम I M S या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पनवेल महानगरपालिका खारघर विभागात पितळेची गणेश मूर्ती दान केली. या गणेश विसर्जन सोहळ्याला पनवेल महानगरपालिका कर्मचारी, खारघर पोलीस स्टेशनचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे कर्मचारी, सामाजिक संस्था तसेच गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गणेश विसर्जन सोहळ्यानिमित्त पनवेल महानगरपालिका खारघर विभागातील भाजपाचे माजी नगरसेवक निलेश बाविस्कर यांनी मनोगत व्यक्त केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, नवी मुंबई.
नमस्कार, मी निलेश मनोहर बाविस्कर, माजी नगरसेवक, पनवेल महानगरपालिका. आपण बघत असाल इकडे मोठ्या संख्येने, मोठ्या उत्साहाने गणपती बाप्पाचं आगमन आपल्या महाराष्ट्रामध्ये झालं होतं. लोक लोकांनी आपल्या बाप्पाला उत्साहामध्ये, आनंदामध्ये आपल्या आपल्या घरी आणलं. पण शेवटी आपल्या बाप्पाचा निरोप आज दीड दिवसात गणपती बाप्पा या ठिकाणी बघत असेल की मोठ्या स्वरूपाने लोक या गणपती बाप्पाला निरोप देत आहे, आपल्या गावी त्यांना शुभेच्छा देत आहे आणि पुढच्या वर्षी लवकर या अशी शुभेच्छा देत आहे. मी सगळ्या नागरिकांना या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की इथे हे संपूर्ण जी सोय आहे हे पनवेल महानगरपालिकाचे आमचे सन्माननीय आयुक्त महोदयांच्या माध्यमातून केली आहे. आमचे सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब नेहमीच विकासाच्या कामाला महत्त्व देत असतात. गणपती बाप्पाच्या विसर्जन घाटाची पाहणी आज सन्माननीय आमदार साहेबांनी स्वतः येऊन या ठिकाणी बघितली आणि या ठिकाणी सगळ्या सुखसुविधा असावे याकरिता महा पनवेल महानगरपालिकाने पण काळजी घेतलेली आहे. या ठिकाणी आमच्या खारघरच्या पोलीस स्टेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी इथे सेवा दिलेली आहे. सकाळपासून बिचारा इथे विसर्जन चांगल्या स्वरूपाने आणि आनंदात होय त्यासाठी त्यांनी सगळी या ठिकाणी आपल्या माणसांची उपलब्धता दिलेली आहे. या ठिकाणी आपण बघितलं असेल तर फायर ब्रिगेडचे पण कर्मचारी या ठिकाणी कोणती दुर्घटना झाली नाही पाहिजे म्हणून इथे सुविधा देत आहे. या सगळ्या प्रशासनाला मी इथे धन्यवाद देतो. चांगल्या इथे सुखसुविधा पनवेल महानगरपालिकाने इथे दिल्याबद्दल त्या सन्माननीय आयुक्त महोदयांनाही धन्यवाद देतो. आमचे सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब आणि सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेबांनी पण या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पनवेलच्या प्रत्येक तलावावरती पाहणी करून त्या सुविधा प्रशासनाने दिली पाहिजे याची काळजी काळजी घेतली म्हणून त्यांचे धन्यवाद देतो. आलेल्या सगळ्या भाविकांना इथे मी शुभेच्छा देतो आणि नक्कीच गणपती बाप्पा आपला पुढच्या वर्षी लवकर येईल अशी अपेक्षा देतो. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडेना. धन्यवाद.